महाराष्ट्र लुटणाऱ्यांना आम्ही महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवायला देणार नाही, महाराष्ट्र कधी कुणाचा गुलाम होऊ देणार नाही असं उद्धव Thackeray यांनी ठणकावून सांगितलंय. यावेळी त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. मात्र लुटालूट झाल्याचं उद्धव Thackeray ंनी एखादं उदाहरण दाखवावं, निवडणुकीच्या वेळी अशी विधानं केली जातात असा पलटवार अजित पवार यांनी केलाय.
ज्यांनी ज्यांनी रक्त सांडून आम्हाला मुंबई मिळवून दिली आणि संयुक्त maharashtra जन्माला आला, हा maharashtra आम्ही कधी कोणाचा गुलाम होऊ देणार नाही. आणि जे जे maharashtra लुटतायत, महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तोडत आहेत, त्यांना maharashtra लुटायला देणार नाही आणि महाराष्ट्राची अस्मिता आम्ही कोणालाही पायदळी तुडवायला देणार नाही. महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राची जिद्द आणि हिंमत काय असते हे येत्या लोकसभा निवडणुकीत आम्ही महाराष्ट्राच्या लुटारूंना दाखवून देऊ.
उद्धव Thackeray साहेबांना म्हणा एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली, कारण ते आणि मी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
एकत्रपणे सरकार 2.5 वर्ष चालवलं, अतिशय कुठेही आमच्या दोघांच्या मध्ये मतभेद न होता चालवलेलं आहे. हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं, आपण मीडियाने सगळ्यांनी बघितलं. नुसता हे निवडणुकीच्या काळामध्ये हे असे आरोप होतात. तुम्हाला माहिती असेल, स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हणले तो निवडणुकीचं वक्तव्य स्टेटमेंट होतं, निवडणुकीचं स्टेटमेंट फार गांभीर्याने घ्यायचं नसतं, असं महाराष्ट्राचे एक नेते 8 वर्ष मुख्यमंत्री असणारे, मला त्यांचे शब्द विलासरावांचे आठवतात.